आमचे कार्यकर्ते प्रचारासाठी गेले असता तिथे त्यांना विरोध करण्यात आला, कारण त्या ठिकाणी पैसे वाटपाचा चा- कार्यक्रम चालू होता आणि त्यांना वाटलं की हे विरोध करायले आणि म्हणून त्यांनी मारहाण केली, दगडा दगड मारले त्यांना आणि अक्षरशः आमच्या लोकांना घायाळ केलं, त्यांना त्यांच्या गाड्या फोडलेल्या आहे. हे खरं म्हणलं तर या शासनाचा, या प्रशासनाची ही खरं म्हणलं तर अपयश आहे. एवढे मोठे जर दादागिरी होत असतील तर ही दादागिरी कुठेतरी थांबली पाहिजे आणि म्हणून आज आम्ही सर्वजण पोलीस स्टेशन समोर बसलो आहे. शिंदे गटाच्या शिंदे गटाच्या आमदारांनी फोडल्या आमच्या गाड्या.
ते तिथं होता उमेदवार होता तिथं, उमेदवारानं फोडल्या.
ते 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 तो उमेदवार होता तिथे, त्या- त्यांनीच फोडल्या, त्यांनीच फोडल्या सगळ्या सगळ्या गाड्या त्यांनी फोडल्या तिथे.
हा आमचा आरोप आहे की तिथं बसून होत झालं. काय सांगताय?
सगळे तिथे त्याचे कार्यकर्ते होते, सगळे कार्यकर्त्यांनी फोडल्या. आम्ही
बाहेर जाऊन गुंड आणले सगळे आणि ते तिथं गाड्या फोडायला लागले.
सगळे बाहेर
ज्या कार्यकर्त्यांनी तोडफोड केली नाही मला माहीत नाही आणि जे काही प्रकार घडलेला आहे त्याची माहिती घेऊन तुम्हाला सांगतो की तुमच्या समोर मी मांडेल. पण मला असं वाटतं की मी जे सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सांगतो की ती क्लिप बघत होतो, मला वाटतं हे स्टंटबाजी आहे. मला वाटते की विरोधकाच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, आता त्यांना काही सुचत नाही. तुम्ही बघितलं असेल, मागं उद्धवजी साहेबांची सभा झाली, त्या सभेमध्ये सुद्धा तुम्हाला सांगतो की या संतोष बांगरवर त्यांनी लाखोळी वाहिली. खूप अनेक तुम्हाला सांगतो मला काय काय बोलले असेल त्यांना त्यांचं लखलाभ, मी काही कुणावरही टीका करणार नाही. माझी ही कळमनुरी मतदारसंघातली जी माझी मायबाप जनता आहे त्यांना येणाऱ्या वीस तारखेला तेवीस तारखेला त्यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. मला वाटते की बाळापूरला जर तुम्ही बघितलं तर माझा त्या ठिकाणी आपण काय म्हणतो बलून लावला होता, त्या बलूनला अक्षरशः तुम्हाला सांगतो की छर्याची जी बंदूक असती त्या बंदुकीनं तुम्हाला सांगतो की त्या बलूनवर मारलं आणि तो बलून माझा तुम्हाला सांगतो की त्यांनी काय बिहार आणि काय, मला वाटते की त्यांनी त्यांच्याकडं ज्यावेळेस लोकांकडे एक बोट दाखवतो त्यावेळेस चार बोटं आपल्याकडे असतात, त्यांनी त्यांच्या त्या ठिकाणी मला वाटते की त्याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं. मी काय म्हणतोय तुम्हाला, विरोधकाला दुसरा धंदा राहिलेला नाही, त्यांच्या पायाखालची वाळू घसरलेली आहे, त्यांना माहित आहे की आपला पराभव आता अटल आहे, त्यामुळे तुम्हाला सांगतो की हे बिनबुडाचे आरोप आमच्यावरती करतायत.